नमस्कार मित्रांनो, आजच्या या धावपळीच्या दिखाऊ आणि शब्दांनी भरलेल्या जगात आपण अनेकदा भावनापेक्षा भाषणावर विश्वास ठेवतो. कोणी गोड बोललं की आपण लगेच भारावतो, कोणी मोठे विचार मांडले की लगेच त्याला ज्ञानी समजतो. पण संत तुकाराम महाराज आज आपल्याला एक अतिशय थेट आणि कठोर सत्य सांगत आहेत. आजचा अभंग जो आपल्याला खरी भक्ती, खरी भावना आणि खरा अनुभव याचा अर्थ समजवतो. चला तर मग आपण अभंगातील एक एक ओळ समजून घेऊया आणि पाहूया की हा अभंग आपल्या रोजच्या आयुष्यात कसा लागू होतो. तर या अभंगातील पहिली ओळ आहे, नये येत नेत्रा जळ नाही अंतरी कळवळ. तर याचा अर्थ असा आहे की डोळ्यातून अश्रू येत नाहीत, मनात खरा कळवळा नाही, म्हणजेच भावना खऱ्या नाहीत. तर आपण पाहतो की कोणी देवाचं नाव घेतो पण मनात गर्व असतो, कोणी समाजसेवेचं भाषण देतो पण प्रत्यक्ष मदत करत नाही, कोणी दुःखी माणसाला सल्ले देतो पण त्याचं दुःख मनापासून समजून घेत नाही. डोळ्यात पाणी येणं म्हणजे फक्त रडणं नाही, तर मन हलणं, अंतःकरण हलणं हे खऱ्या भावनेचं लक्षण आहे. तर दुसऱ्या ह्याच्यामध्ये म्हणतात की तो हे चावटीचे बोल जन रंजवणे फोल. जर अंतःकरणात भावना नसेल तर ते फक्त दिखाऊ बोल असतात, लोकांना रंजन करणारे पण पोकळ असतात. आज सोशल मीडियावर मोठमोठी प्रेरणादायी वाक्य, भावनिक व्हिडिओ, धार्मिक भाषणे हे सगळे आपण पाहतो, ऐकतो, पण आपलं जीवन खरंच बदलतं का? कोणी म्हणतं सर्वांवर प्रेम करा, पण स्वतःच्या घरातच भांडणं करतात. संत तुकाराम महाराज म्हणतात, फक्त लोकांना आवडावं म्हणून बोलणं म्हणजे चावटीचे बोल, आणि असे बोल फोल म्हणजेच रिकामे असतात. तर पुढे अभंग असा आहे की न फळे उत्तर नाही स्वामी जो सादर. जोपर्यंत देव, सत्य किंवा आपला कर्तव्यभाव मनापासून समोर येत नाही तोपर्यंत केलेल्या शब्दांना फळ मिळत नाही. तर आज आपण पाहतो की मी प्रार्थना करतो, मी चांगला माणूस आहे, मी सत्याच्या बाजूने आहे, पण प्रश्न असा आहे, आपल्या कृतीत ते दिसतं का? फक्त उत्तर देणं, स्पष्टीकरण देणं, बोलणं याला फळ नाही. भावना आणि प्रामाणिकपणा नसला तर देवही जवळ येत नाही. तर अभंगाची पुढची ओळ आहे, तुका म्हणे भेटी जव नाही दृष्टादृष्टी.
तर संत तुकाराम महाराज म्हणतात, जोपर्यंत प्रत्यक्ष अनुभव, प्रत्यक्ष भेट आणि अंतःकरणाची जागृती होत नाही तोपर्यंत खरी भेट होत नाही. तर आपण देवाबद्दल वाचतो, ऐकतो, बोलतो, पण कधी स्वतःच्या मनात डोकावतो का? उदाहरणार्थ, आपण आईवडिलासोबत राहतो पण मनाने दूर असतो. देवळात जातो पण मन मोबाईलमध्ये असतं. गुरु आहेत पण श्रद्धा नाही. ही भेट द्रष्टादृष्टी नाही. खरी भेट म्हणजे मन आणि कृती एक होणं. तर आपल्याला या अभंगातून आपल्या जीवनातील संदेश असा आहे की शब्दापेक्षा भावना महत्त्वाच्या, दिखाव्यापेक्षा प्रामाणिकपणा श्रेष्ठ, बोलण्यापेक्षा जगणं आवश्यक. भक्ती म्हणजे नाटक नाही तर अंतःकरणाची अवस्था आहे. मित्रांनो, संत तुकाराम महाराज आपल्याला आज सांगतात, डोळ्यात पाणी नसेल, मनात कळवळा नसेल तर कितीही गोड बोललं तरी ते व्यर्थ आहे. आज स्वतःला एक प्रश्न विचारा, मी जे बोलतो ते मी जगतो का? जर हा अभंग तुम्हाला मनाला स्पर्श करून गेला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका अर्थपूर्ण अभंगासह. जय जय रामकृष्ण हरी.